कडेगाव येथे टेंभूच्या पाण्यासाठी पाणी संघर्ष समितीचा सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा. कडेगाव शहरातून पाणी संघर्ष समितीच्या वतीने सर्वपक्षीय भव्य आक्रोश मोर्चा प्रांताधिकारी तहसीलदार कार्यालयावर काढण्यात आला. संतप्त कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत निदर्शने केली. पाणी संघर्ष समितीने सह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी टेंभू योजनेचे पाणी मिळावे यासाठी गेली सात वर्ष आंदोलन केली आहेत. कडेगाव शहरासह तालुक्यातील डोंगरी गाव, नेरली, आपशिंगे, कोतावडे, खंबाळे, औंध, रेणुशेवाडी, विहापूर, बोंबळेवाडी, करांडेवाडी, शाळगावसह गरुडमळा व त्याच खालील कडेपूरचा भाग शेती व पिण्याच्या पाण्यासाठी मार्च ते मे महिन्यात आक्रोश करत होता. कडेगावच्या उशाला टेंभू योजनेचे पाणी असून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेताला आणि घशाला कोरड अशी अवस्था आहे. टेंभू, आरफळ, ताकारी मोठ्या योजना शहरापासून अवघ्या पाच किलोमीटरच्या अंतरावर भरून वाहत असून या योजनांचं पाणी मात्र या परिसरातील शेतकऱ्यांना मिळत नाही. या योजनांचं पाणी धो धो वाहत कडेगाव परिसरातील नागरिकांच्या समोरून दुसऱ्या तलावात तालुक्यात जात आहे. मात्र हक्काचं पाणी शेतीला मिळवण्यासाठी त्यांना धडपडावं लागत आहे. खोलवर कुपनलिका घेऊन हे पाणी मिळत नाही. पाणी डोळ्यासमोरून वाहन जात असताना सुद्धा शेतीला पाणी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. कडेगाव शहरासह नेरली, अपशिंगे, शाळगाव या गावांना उन्हाळ्यात शेतीला पाणी अपुरे पडते, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. उन्हाळ्यात होणारी तीव्र पाणी टंचाई कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आज मंगळगाव मंगळवार कडेगाव शहरातील जुने स्टँड ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत सकाळी नऊ वाजल्यापासून आर या पार, अभी नहीं तो कभी नहीं यासाठी पक्षविरहित सर्व पक्षीय आक्रोश मोर्चा निघाला. कडेगावसह परिसरातील सर्वसामान्य शेतकरी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संस्थापक डी एस देशमुख यांच्यासह कडेगावसह परिसरातील सर्वसामान्य शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. power marathi news कडेगाव, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
त्यानंतर उपोषण आंदोलन आहे. आम्ही राष्ट्रपतीला या लोकशाहीमध्ये मनमानीशाही आहे का हुकुमशाही आहे यासाठी बलिदानापासून इच्छा मरण सुद्धा मागण्यासाठी मी तयार आहे. या कडेगावच्या भल्यासाठी, कडेगावच्या तालुक्याच्या भल्यासाठी माझं बलिदान झालं, मला जीव द्यायला लागला तर चालेल, पण गेली सात वर्ष अविरतपणे आम्ही पाण्यासाठी लढतोय, पाण्यासाठी झगडतोय आणि पाण्यासाठी झगडत असताना आत्ताच आमच्या एका कार्यकर्त्यांनी सांगितलं, आचारसंहिता आचारसंहिता, आम्ही एका आंदोलनात आचारसंहिता लागली.
One hundred twenty-seven rupees received on BharatPe.
अरे तुमचा दारूबंदी, तुमची मटका, तुमचा वाळू, तुमच्या तस्करी, तुमचे अवैध धंदे थांबले का? आम्ही परत बोलत नाही. आम्हाला ज्या दिवशी तुम्ही दिसाल, आमच्या लोकांच्या हक्कावर गदा आणाल, तेव्हा तुम्हाला सडक पडोसपर्यंत समजाशिवाय राहणार नाही. आम्हाला काय मागतो आम्ही? अरे आम्ही मागतो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत अधिकाऱ्यांना. अरे हक्काचं प्याला पाणी मागतोय. कडेगाव नगरीमध्ये दोन दिवसांना पाणी.
मनोगत व्यक्त करते. आज पाणी संघर्ष समितीच्या मोर्चात नेरली, आपशिंग, कोतावडा, शाळगाव, रेणुसवाडी, बंबाळवाडी आणि कडेगाव शहरातील नागरिक, शेतकरी सर्वांनी सहभाग नोंदवला. आपल्याला यातून काय साध्य करायचे आहे तर आता जे सुरले आणि कामती हे जे आवर्तन आहे, या ज्या मोटारी ज्या आहेत ते पंधराशेच्या म्हणजे कमी पॉवरच्या आहेत आणि त्या मोटारी बदलून जास्त पॉवरच्या घालून सुरले आणि कामती त्यांचं त्यांना वेगळं म्हणजे शाळगाव, बोंबाळवाडी, रेणुसवाडी यांना जसं पाणी ज्या वेळेस चालू राहते त्याच वेळेस तेवढंच पाणी आपल्या कडेगाव भागात नेरली, आपशिंग, कोतावडं, गरुडमाळा वगैरे इकडे सगळीकडे चालू राहिलं पाहिजे. आणि प्रत्येकाला चार चार आवर्तन, कमीत कमी चार चार आवर्तन, तुमचा ओढा असू दे, कॅनल असू दे, बंधारा असू दे, जिथं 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 तुम्हाला पाणी टेंभूतून पोचतंय तिथं तिथं कमीत कमी चार चार आवर्तन मिळा मिळावीत अशी आपण ती व्यवस्था करणार आहे. आणि हे सर्व घेतल्याशिवाय, त्यांच्याकडनं पाणी पंप बदलून घेतल्याशिवाय आणि टेंभू आणि सुरले आणि कामतीचं आवर्तन एकाच वेळी चालू केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. आणि ह्या ह्या सर्व मागण्या आपण त्यांच्याकडनं मंजूर करून घेणार. कुठल्याही शेतकऱ्याचं शेतीचं पीक यापुढं वाहणार नाही आणि कुणाला पिण्याचं पाणी कमी पडणार नाही याची जबाबदारी पाणी संघर्ष समितीतर्फे देशबापी आणि आम्ही सर्व आमचे संतोष डांगे असतील, आमचे प्रकाश गायकवाड असतील, आम्ही सर्वांनी घेतो आणि थांबतो.
Received Paytm payment of eighty-five rupees.